हे विहिरीवर टाकलेले टीन आहेत, विहिरीवर टाकणं चाललेत. आता विहीर बरीच खोल गेलेली आहे, खूप खोल गेलेली विहीर आहे आता ही. याच्यावर जाळी टाकली, लाकूड टाकलं आणि हे बघा गावाच्या शेजारीच विहीर आहे ही. आणि गावामध्ये दगड उडू नये, घरावर दगड जाऊ नये म्हणून हा जाळीचा आणि पत्राचा प्रोग्राम आहे. हे बघा आता आता लगेच बार होणार आहे, तो बार तुम्हाला दाखवला जातो. आणि पत्र कसे उडतात ते बघा. बघा आता बार हे निघलेलं विहिरीचं मटेरियल आहे, हे असलेलं पोकल्यान आहे. आणि आता बार बघा. हां, आता मग आता पेटवायचं आहे आपल्याला, म्हणजे बटन दाबायचं आहे.
इकडे या ना, इकडे या ना.
तो हो, हे पहा, ही बॅटरी आहे आणि
इकडे दाखवा ना. मला बी दाखवा.
हे दोन पाच आडे मारलेत.
तिकडे पाहता.
आपण जे म्हटलं होतं की आता मोठा बार होणार आहे, पण ते बार जो आहे ते मी थोडं बाजूला बघत असल्यामुळे ताबडतोब फुटला आणि नंतर मग आपण त्याला दाखवू शकलो नाही. तर मित्र हो, अशा प्रकारची ही विहीर झालेली आहे. हे बघा, आता हे हिचं रुंदीकरण खूप मोठं झालेलं आहे. हे आतला जो भाग दिसतो तर याच्यावरती हा जी कडा दिसते तर याच्यावरती आपल्याला सिमेंटचं बांधकाम करायचे. विहीर आता तुम्हाला म्हटलं होतं पाणी दाह लागल्यावर दाखवतो. सुरुवातीलाही भरपूर पाणी लागलं आणि आता पण सुद्धा या विहिरीला पाणी आहे. हे बघा, तुम्हाला दिसतंय का नाही, मला जास्त हात लांबवता येत नाही कारण मी समोर पडू शकतो. तर अशा प्रकारची विहीर झालेली आहे.
आणि आता हिचं बांधकाम मात्र करायचं आहे. तर बांधकामासाठी ही वाळू आणलेली आहे, नदीमधली वाळू, आणि वाळूसाठी हे प्लास्टिक या ठिकाणी टाकलेलं आहे. आणि मित्र हो, जे या विहिरीवरती जे टीन टाकले जात होते, जी जाळी टाकल्या जात होती की तिच्यापासून गावामध्ये कोणत्या प्रकारची इजा होणार नाही आणि गावात दगडं जाणार नाही, तर ह्या याच्यामध्ये आपण ती जाळी टाकत होतो. आणि ही जी मधातली कडा जी दिसते, हे मोठा जो आतला हा जो गोल भाग दिसतो आतला, हे बघा, तर याच्यावर नंतर आपण ते टाकायला सुरुवात केली जाळी. आणि आता याच्यामध्ये पाणीसुद्धा लागलेलं आहे. हे पाणी मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतो, चमकते पाणी. हे बघा, ध्यान देऊन बघा, हे बघा, हे पाणी आहे, दिसतं तुम्हाला पाणी. आणि आता ही विहीर मोठी झाली आणि याच्यावरचे जे टीन आपण टाकत होतो तर त्या टीनची हालत काय झाली हे मात्र बघायचं आपल्याला. आ, तर हे बघा, हे बघा, हे टीन आहेत त्याच्यावरती, हे लोखंडी पत्र आहेत. मित्र हो, याच्यातून आपल्याला एक गोष्ट घ्यायची की तो अमाप जो संकट झेलतो, लक्षात द्या मित्र हो, जो अमाप संकट झेलतो त्याची कंडिशन, त्याची हालत मात्र ही अशी होती. आणि अशाची हालत झाल्याच्यानंतर त्याला शेवटी पर्याय नाही, या पत्रापासून काहीही उपयोग होत नाही. शेवटी नवे पत्र आणले आपण आणि नवे पत्र आणून याची या पत्राने जी दगड झेलण्याची जी क्षमता ठेवली, जे गावामध्ये दगड जाऊ दिले नाही, स्वतः झेललेत, ज्यांना स्वतः झेललं त्याच्या हृदयाला छिद्र पडलं, अशा प्रकारची ही या लोखंडी पत्राची अवस्था झालेली आहे मित्र हो. या पत्राने सगळे संकट झेललेले आहेत. चाळणी चाळणी झालेली आहे मात्र, हे बघा, पूर्ण चाळणी झालेली आहे. आणि अशी या संकट झेलणाऱ्या पत्राची ही अवस्था झालेली आहे. अशीच अवस्था माणसाची पण सुद्धा होती, माणसाची पण हो सुद्धा होती. जो अमाप संकट झेलतो, जो अमाप वेदना सहन करतो, त्याला एक देवरूप येते असं आपण म्हणतो. पण या ठिकाणी पत्राचं मात्र देवरूप हरपलेलं आहे आणि याला <laughs> भंगार रूप आलेलं आहे. हे भंगार आता याचा कुठं उपयोगच होत नाही, हे पूर्ण भंगारमध्ये जाणारे पत्र आहे. तर अशा प्रकारच्या ह्या विहिरीचं आपण हे काम बघितलेलं आहे. तर तुम्हाला मी अजूनही सुद्धा याच्यावर जी टाकलेली जी जाळी होती त्या जाळीची हालत काय हे पण तुम्हाला दाखवतो मित्र हो. चला, ही झालेली जाळीची अवस्था आहे. याच्यामध्ये जेवढे लोखंडी अँगल आहेत हे बघा या ठिकाणी, हे बघा, जाळीची अवस्था अशा प्रकारे झालेली आहे. आणि हे बघा, पूर्ण अँगल मात्र वाकडे तिकडे झालेले आहेत. याला खूप मोठमोठाले ठोके दगडाचे खालून वर लागलेले आहे, जागजागी तुटून गेली आहे पूर्ण जाळी. मात्र हे लोखंडी अँगलसुद्धा वाकून गेलेले आहेत. या ठिकाणी पण सुद्धा हे अँगल पडलेले आहेत. हे बघा, पूर्ण अँगलची घडी मात्र या ठिकाणी झालेली आहे. अशा प्रकारची विहीर आपण या ठिकाणी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. अतिशय गावाजवळ असलेली विहीर, हे विहिरीमधले निघलेलं हे पूर्ण मटेरियल आहे, दगड आहेत, सिमेंट आहेत, मुरुम आहे आणि इथे जवळच हे गाव आहे. आणि हे वरती जे दोन टीन दिसतात ते आपण टाकले नाही, कारण तुम्ही बघितलंच की पत्राची काय अवस्था होते, म्हणून दोन चित्र पत्र फक्त दगडा वाचून वाचले. तर अशा प्रकारची ही विहीर आपण या ठिकाणी बांधण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. तर ही विहीर चं बांधकाम अतिशय गावाजवळ असल्यामुळं आपण ह्या जाळीचा आणि पत्राचा उपयोग या ठिकाणी घेतला होता. मित्र हो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, ह्या व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला त्याबद्दल कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. आणि परत जाता जाता ही विहीर किती अवघड आहे हे बघा. आणि आता दाखवण्याला मला वेळ नाही, तर पुढं ही बांधकाम कधी होतं हे काही सांगता येणार नाही, म्हणून बांधकाम झाल्याच्या नंतर आवाज देणारी विहीर म्हणून काही मी तुम्हाला याचा परत मी तुम्हाला व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करील आहे. तर ही अशा प्रकारची विहीर आता आपण या ठिकाणी बघितली मित्र. धन्यवाद, नमस्कार. आपल्या पटलं तर घ्या या चॅनलला जर आपण नवीन असाल तर शंभर टक्के आपल्याला सबस्क्राईब करण्याचं मात्र विसरू नका आणि लाईक करण्याचं मात्र हे विसरू नका.